नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात अवकाळीचा फेरा सुरूच असून तालुक्यात ठिकठिकाणी विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश अवकाळी पावसाने हजेरी लावली. मंगळवारी दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर ढगाळ हवामान निर्माण झाले. त्यानंतर जोरदार वाऱ्यासह वळवाच्या पावसाला सुरुवात झाली. संपूर्ण तालुक्यात या पूर्वमोसमी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. काही वेळातच रस्त्यांवर पाणी साचून वाहू लागले. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं भीमा नदीला पहिल्यांदाच उन्हाळ्यात पूर आला आहे. चासकमान धरण परिसरात आज एका तासात चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. चासकमान परिसरात पडलेल्या मान्सूनपूर्व मुसळधार पावसात वडाच्या वाडी येथील पाझर तलाव फुटल्यामुळे कमानच्या ओढ्याला आलेल्या महापुरामुळे एक तास वाहतूक विस्कळीत झाल्याचे स्थानिक पत्रकार निवृत्ती नायकरे यांनी सांगितले. पाझर तलाव फुटल्याने वाडा भीमाशंकर रस्त्यावर अर्धा ते एक किलोमीटर वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. वाडा गावाच्या दिशेने निघालेल्या रुग्णवाहिका देखील अडकून पडल्या होत्या. ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस या भागात झाला. ओढ्याला आलेल्या महापुरामुळे ओढ्यावर असणाऱ्या साकव पुलाचा भराव वाहून गेल्यामुळे खूप मोठे नुकसान झाले आहे. सीताराम तिखोळे या धनगर बांधवाची एक घोडी वाहून गेली. काही वेळानं ती नदीच्या जवळ सापडली. ओढ्याचं पाणी शेतात आल्यामुळे बाळू शामराव नायकरे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिके भुईसपाट झाली. सोमवारी रात्री आणि मंगळवारी दुपारी झालेल्या दमदार पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. या पावसाने खरीप हंगामापूर्वीच्या मशागतीच्या कामांना गती मिळणार आहे.
तू बोल बरं जायचं. तंबाखू नाही त्या सच्चा खाली मी.
चाकण परिसरातील गावांमध्ये मंगळवारी दुपारच्या सुमारास जोरदार पाऊस पडला. त्यामुळे रस्त्यावर तसेच शेतातही पाणी साचले. तालुक्याच्या पश्चिम भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाने शेकडो हेक्टरवरील पिके मातीमोल झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सततच्या अवकाळी पावसामुळे कांद्याची रोपे, आंबा, टोमॅटो, गहू, मका, कांदा, रोपवाटिका तसेच भाजीपाला व अन्य पिकांचे नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून नेला. आधीच संकटात असलेल्या बळीराजापुढील अडचणींचा डोंगर अधिक वाढला आहे. गावागावांमधून नुकसानग्रस्त भागांचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होत आहे. रेटवडी परिसरात झालेल्या धुमश्चक्री वादळी पावसाने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. निघोजे परिसरात दमदार पावसाने हजेरी लावली. खेड तालुक्याच्या पश्चिम भागात अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाल्याचे पुणे लाईव्हचे प्रतिनिधी शरद बोरकर यांनी कळवले आहे. गुंडाळवाडीमध्ये मेथी पिकाचे नुकसान झाल्याचे रोहन जैद यांनी कळवले आहे. या भागात पावसामुळे मोबाईल सेवा देखील दोन ते तीन तास ठप्प झाली होती. पश्चिम भागासह तालुक्यातील अवकाळीच्या थैमानाचे मंगळवारी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचे पुणे लाईव्हच्या दर्शकांनी पाठवलेले व्हिडिओ आपण थोडक्यात पाहूयात.
हम्म.
पाणी वाढत चाललंय, कमी होईनी.
कमान तालुका खेड येथील वाडा रोडला लागून असलेल्या पाटील वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यातील पुलावरील मातीचा भराव आजच्या पावसाने वाहून गेला आहे. त्यामुळे वस्तीचा संपर्क तुटला आहे. चास परिसरातील आखरवाडी येथे राजगुरुनगर वाडा रस्त्यावर झाड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. झाड काढून वाहतूक सुरळीत करण्यात आल्याची माहिती तहसीलदार प्रशांत बेडसे यांनी दिली. कमान गावातील बारापाटी वस्तीवरील माती बंधारा वाहून गेला, सोबत शेतमाती पूर्णपणे वाहून गेली. तसेच वस्तीचा दळणवळण रस्ता बंधाऱ्यावरून असून पूर्णपणे वाहून गेला आहे. या भागातील घरावरची कौले उडून नुकसान झाल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. खेड तालुक्यातील पाईट गावात सुमारे तेरा वर्षांपूर्वी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी घडलेल्या दंगल सदृश्य घटनेतील सव्वीस आरोपींना राजगुरुनगर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए एस सय्यद यांनी मंगळवारी दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्दोष मुक्त केले. याबाबतची पार्श्वभूमी अशी की पाईट गावात रस्त्यावर एक अपघाती मृत्यू झाला. या व्यक्तीला नुकसान भरपाई मिळावी यासाठी नातेवाईकांनी अपघात घडला त्या ट्रक ड्रायव्हरकडे आर्थिक मोबदल्याची मागणी केली. त्यावेळी गावातील इतर लोकांनी सुद्धा आर्थिक मदतीसाठी ट्रक ड्रायव्हरकडे तगादा लावला. त्यावरून गावकरी यांनी दंगल केली व पोलिसांना धक्काबुक्की केली. सरकारी कर्मचाऱ्यांच्या गाड्या देखील फोडल्या. अपघात केलेले ट्रक वाहन पेटवून दिले. याबाबतची तक्रार दोन हजार बारामध्ये चाकण पोलीस ठाण्यात दिली होती. दंगल सदृश्य गुन्हा दाखल झाल्याने गावकरी आणि नातेवाईक कायद्याच्या कचाट्यात अडकले होते. राजगुरुनगर सत्र न्यायालयात दोन हजार चौदा पासून म्हणजे तब्बल बारा वर्षे हा खटला सुरू होता. दरम्यानच्या काळात यातील काही आरोपी मृत पावले. पोलिसांनी जवळपास चारशेच्या जमावाने हल्ला केल्याची नोंद केली होती. प्रत्यक्षात बावीस पुरुष आणि चार महिला अशी आरोपींची संख्या होती. शिवाय घटनेचा एकही प्रत्यक्षदर्शी नसल्याने सर्वांना निर्दोष मुक्त करण्यात आले. आरोपी विरुद्ध सबळ पुरावा नसल्याने सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले.
जेवणाची मेस चालवायची असल्यास पंचवीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला हप्ता द्यावा लागेल अशी दमबाजी करत खंडणीची मागणी केल्याची घटना खेड तालुक्यातील सेज हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी कन्हेरसर येथील चार जणांवर खेड पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड सेजमधील कन्हेरसर येथील यांगसेन कंपनीच्या परिसरात सदरची घटना घडली. या प्रकरणी राहुल शंकर मकाळे, कमलेश मुकुंद दौंडक, सूरज दगडू हजारे, मनोज शंकर मकाळे सर्वजण राहणार कन्हेरसर तालुका खेड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर रोशन काळे यांनी याबाबत खेड पोलिसांत तक्रार दिली आहे. खेड तालुक्यात दहावीच्या परीक्षेस बसलेल्या सात हजार पाचशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांपैकी सात हजार तीनशे नव्वद विद्यार्थी म्हणजेच सुमारे सत्त्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. MAHARASHTRA राज्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच दहावीचा निकाल जाहीर झाला. त्यात चाळीस शाळांचा शंभर टक्के निकाल लागला आहे. खेड तालुक्यातील शाळानिहाय निकाल याच बातमीपत्रात अखेरीस आपण पाहूयात. S M Supe memorial foundation आयोजित आदिवासी बांधवांसाठी एकवीसवा आदिवासी सामुदायिक लगीन सोहळा खेड तालुक्यामध्ये डेहणे येथे पार पडला. याप्रसंगी कोळी, महादेव ठाकर आणि कातकरी समाजाच्या अकरा जोडप्यांचा विवाह संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी परंपरेनुसार धरणीमाता, वृक्षपूजन, मांडवपूजन व प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. साखरपुडा, टिळा, हळद, मांडव डोहाळे, देस देणे आणि पाच पावली देवकपूजन करण्यात आले. सर्व वधूवरांना पोशाख, मंगळसूत्र आणि भेटवस्तू देऊन पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. आदिवासी सांस्कृतिक नृत्य पथकांच्या माध्यमातून टिपरी नृत्य, गौरी नृत्य, होळी नृत्य, कांबड नृत्य व नायफड येथील महिलांचे पारंपरिक लेझिम सादर करण्यात आले. सोहळ्यातील संस्कृती आदिवासींना जगण्यासाठी प्रेरणा देते व पुढील पिढ्या टिकवण्याचे काम करते असे आलेल्या मान्यवरांनी सांगितले. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या स्मृतीस समर्पित केलेल्या या सोहळ्यातील वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आमदार बाबाजी काळे, माजी आमदार वैभवराव पिचड, डॉक्टर संतोष सुपे, पांडुरंग महाराज येवले, बाजार समिती सभापती विजयसिंह शिंदे, लोकनियुक्त सरपंच मीना लांघी व मान्यवर उपस्थित होते. जुन्या भांडणाच्या कारणावरून एका अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार करत त्याचा खून केल्याची घटना रविवारी अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास आळंदी लगतच्या भागात घडली आहे. सुरुवातीला या प्रकरणी तिघांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आळंदी आणि चऱ्होली येथील आणखी दोघांना पोलिसांनी अटक केली. सोहम सचिन शिंदे वयवर्षे सतरा, राहणार दिघी असे खून झालेल्या मुलाचे नाव आहे. या प्रकरणी नामदेव उर्फ निलेश सोमनाथ शिंदे वयवर्षे पंचवीस, राहणार दिघी, शुभम पंढरीनाथ पोखरकर वयवर्षे बावीस, राहणार दिघी, सुमित ज्ञानेश्वर शिंदे वयवर्षे अठ्ठावीस, राहणार दिघी या तिघांना सुरुवातीला अटक करण्यात आली.
त्यानंतर आळंदी परिसरातील ओंकार मिलिंद पाटोळे वयवर्षे तेवीस राहणार आळंदी, ओंकार सुभाष हिवराळे वयवर्षे एकवीस राहणार चऱ्होली या दोघांना देखील अटक करण्यात आली आहे. सोहम याचे वडील सचिन प्रल्हाद शिंदे वयवर्षे शेहेचाळीस यांनी पोलिसांत तक्रार दिली होती. मालमत्ता विरोधी पथकानं अवघ्या काही तासात नामदेव, शुभम आणि सुमित या तीन आरोपींना अटक केली. त्यानंतर या गुन्ह्यात आणखी दोघांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यानं पोलिसांनी ओंकार पाटोळे आणि ओंकार हिवराळे या दोघांनाही अटक केली.
निळी आणि लाल पूररेषा ओलांडून चऱ्होली ते आळंदी दरम्यान इंद्रायणी नदीच्या पात्रात झालेल्या एकवीस अनधिकृत बंगल्यांवर कारवाई करण्याचा मार्ग मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयाने रहिवाशांनी दाखल केलेली अपील फेटाळल्याने हरित लवादाने दिलेला कारवाईचा निर्णय कायम राहिलाय. पावसाळ्यापूर्वी ही कारवाई पूर्ण करण्याचे आव्हान महापालिकेसमोर आहे, कारण पावसाळ्यात नदीला पूर आल्यास या बांधकामामुळे धोका वाढू शकतो. या निर्णयामुळे विकासकांनी पर्यावरण संरक्षण कायद्यातील तरतुदींचे उल्लंघन केल्याचे आणि आर्थिक फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले असून मूळ क्षेत्र पुन्हा नदीपात्रात आणण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रशासनाला एकतीस मे पूर्वी ही कारवाई करावी लागणार आहे. इंद्रायणी नदीच्या निळ्या आणि लाल पूररेषेत चऱ्होली आणि आळंदी दरम्यानच्या भागात अनधिकृतपणे एकतीस बंगल्यांचे बांधकाम करण्यात आले होते. या बांधकामांना मंजुरी देताना तत्कालीन अधिकाऱ्यांनी आर्थिक अनियमितता केल्याचाही आरोप आहे. या प्रकरणी हरित लवादाने ही बांधकामे पाडण्याचा आदेश दिला होता, ज्याला रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. तथापि सर्वोच्च न्यायालयाने हे अपील फेटाळून लावत हरित लवादाचा निर्णय कायम ठेवला. सुरुवातीला एकतीस बंगल्यांवर कारवाई प्रस्तावित होती, परंतु नंतर एकवीस बंगले पूररेषेत येत असल्याचे निश्चित झाले. सदरची कारवाई पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आणि नदीच्या नैसर्गिक प्रवाहासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चाकण गावाच्या यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रम उत्साहात सुरू झाले. धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची यंदा मोठी रेलचेल यंदा होती. सोमवारी बारा मे रोजी लोकनाट्य तमाशाच्या वेळी पाऊस आला, त्यामुळे काही वेळ कार्यक्रम थांबवून पुन्हा पाऊस उघडल्यानंतर तमाशा कार्यक्रम घेण्यात आला. दरम्यान दुसऱ्या दिवशी मंगळवारी पुन्हा जोरदार मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने नियोजित कुस्त्यांचा आखाडा व ऑर्केस्ट्रा सध्या स्थगित करण्यात आलाय. बैलगाडा शर्यतींची फायनल शर्यत देखील घाटात पाणी असल्याने स्थगित करण्यात आली असून पुढील दोन दिवसात या कार्यक्रमांची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याचे चाकण यात्रा कमिटीचे अध्यक्ष कालिदास वाडेकर व आयोजकांनी कळवले आहे. मंगळवारी तेरा मे रोजी चाकण शिक्रापूर रस्त्यावर शेल पिंपळगाव भागात सायंकाळी मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे पुणे लाईव्हच्या दर्शकांनी कळवले आहे. खेड तालुक्यात दहावीच्या परीक्षेस बसलेल्या सात हजार पाचशे त्र्याण्णव विद्यार्थीपैकी सात हजार तीनशे नव्वद विद्यार्थी म्हणजे सुमारे सत्त्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. MAHARASHTRA राज्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच दहावीचा निकाल जाहीर झाला. त्यात चाळीस शाळांचा शंभर टक्के निकाल लागलाय. खेड तालुक्यातील शाळा निहाय निकाल पुढील प्रमाणे: महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर नव्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के, श्री ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी देवाची नव्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के, श्री शिवाजी विद्यामंदिर चाकण चौऱ्याण्णव पॉईंट बावन्न टक्के, महाराज यशवंतराव होळकर होळकर विद्यालय वाफगाव सत्त्याण्णव पॉईंट अठरा टक्के, कर्मवीर विद्यालय वाडा शहाण्णव पॉईंट एकोणतीस टक्के, रामभाऊ म्हाळगी विद्यालय कडूस शंभर टक्के, जवाहर विद्यालय चास नव्याण्णव पॉईंट चार टक्के, श्री सिद्धेश्वर विद्यालय वेताळे त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, श्रीमंत महाराज फतेसिंह गायकवाड विद्यालय दावडी सत्त्याण्णव पॉईंट चौदा टक्के, श्री शिवाजी विद्यालय शेलपिंपळगाव अठ्ठ्याण्णव पॉईंट तीस टक्के, सुभाष विद्यालय बहुळ शंभर टक्के, कुंडेश्वर विद्यालय पाईट चौऱ्याण्णव पॉईंट बासष्ट टक्के, हुतात्मा राजगुरू विद्यालय राजगुरुनगर एक्क्याण्णव पॉईंट पन्नास टक्के, अंबिका विद्यालय कणेरसर चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणीस टक्के, शिवाजी विद्यालय डेहणे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच टक्के, राष्ट्रीय विद्यालय कुरकुंडी अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, सुमंत विद्यालय पिंपरी बुद्रुक पंच्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के, भाऊसाहेब राऊत विद्यालय घोटवडी पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के, नवीन माध्यमिक विद्यालय मरकळ शंभर टक्के, श्रीपती महाराज माध्यमिक विद्यालय mahalunge इंगळे एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के, शासकीय आश्रमशाळा कोहिंडे बुद्रुक शंभर टक्के, श्री शिंगेश्वर विद्यालय कुडे बुद्रुक ब्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के, न्यू इंग्लिश स्कूल काळूस सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, मामासाहेब मोहोळ प्रशाला वाशेरे ब्याण्णव पॉईंट दहा टक्के, शासकीय आश्रमशाळा टोकावडे शंभर टक्के, भैरवनाथ विद्यालय दोंदे अठ्ठ्याण्णव पॉईंट सोळा टक्के, कै डी जी टाकळकर विद्यालय टाकळकरवाडी सत्त्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के, मोहोळ माध्यमिक प्रशाला पाळू शंभर टक्के, माध्यमिक विद्यालय पाडळी काळेशीवाडी अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के, श्री शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद शंभर टक्के, भैरवनाथ विद्यालय वाकी शंभर टक्के, श्री भामचंद्र माध्यमिक विद्यालय भांबोली शंभर टक्के, साने गुरुजी विद्यालय खरपुडी बुद्रुक शंभर टक्के, श्री भानोबा विद्यालय कोयाळी शंभर टक्के, श्रीधरराव वाबळे विद्यालय रेटवडी सत्त्याण्णव पॉईंट छप्पन्न टक्के, भैरवनाथ विद्यालय किवळे शंभर टक्के, वसंतराव मांजरे विद्यालय मांजरेवाडी शंभर टक्के, ज्ञानदीप विद्यालय शिवे त्र्याण्णव पॉईंट सत्त्याऐंशी टक्के, माध्यमिक विद्यालय सायगाव सत्त्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, नव MAHARASHTRA विद्यालय खराबवाडी अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, कन्या विद्यालय चाकण शंभर टक्के, संत मुक्ताबाई माध्यमिक विद्यालय सोळू सत्त्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के, एल व्ही दुराफे विद्यालय आळंदी चौऱ्याण्णव पॉईंट नऊ टक्के, रेणुका विद्यालय रासे सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस टक्के, मॉडर्न हायस्कूल भोसे शंभर टक्के, भैरवनाथ माध्यमिक विद्यालय कुरुडी नव्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के, इंग्लिश मीडियम स्कूल राजगुरुनगर नव्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के, आदर्श विद्यालय आंबोली शंभर टक्के, सरस्वती विद्यालय औदर शंभर टक्के, भीमाशंकर माध्यमिक विद्यालय आव्हाट अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, त्रिमूर्ती विद्यालय तिन्हेवाडी शंभर टक्के, बाबुराव पवार विद्यालय बिरदवडी त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के, इंदिराजी माध्यमिक विद्यालय मोई शंभर टक्के, न्यू इंग्लिश स्कूल कोहिंडे बुद्रुक शंभर टक्के, मळुदेवी विद्यालय वाळद शंभर टक्के, श्री भैरवनाथ विद्यालय करंजविहिरे एक्क्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, आदर्श विद्यालय शिरोळी नव्वद पॉईंट सत्तेचाळीस टक्के, कैलासवासी बी जी पी पाटील विद्यालय गुडाणे शहाऐंशी पॉईंट सहासष्ट टक्के, न्यू इंग्लिश स्कूल निमगाव शंभर टक्के, हनुमान माध्यमिक विद्यालय चिंचोशी शंभर टक्के, राजे छत्रपती विद्यालय चांदूस शहाण्णव पॉईंट बेचाळीस टक्के, श्री सरस्वती विद्यालय चिंबळी त्र्याहत्तर पॉईंट अकरा टक्के, Priyadarshini English medium school Waki Khurd शंभर टक्के, राजे शिवछत्रपती विद्यालय आळंदी शंभर टक्के, पायस मेमोरियल स्कूल वाकी खुर्द शंभर टक्के, विद्यानिकेतन सोसायटी खेड शंभर टक्के, आर्यन स्कूल चांडोली शंभर टक्के, राजमाता जिजाऊ कन्याशाळा तुकाईवाडी शंभर टक्के, शासकीय आश्रमशाळा चिखलगाव चौऱ्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के, ज्ञानवर्धिनी विद्यालय आंबेटान चाकण अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के, चौधरी पाटील इंग्लिश मीडियम खरपुडी बुद्रुक शंभर टक्के, आनंद इंग्लिश मीडियम कुरुळी शंभर टक्के, श्री स्वामी समर्थ इंग्लिश मीडियम शंकरनगर चाकण शंभर टक्के, श्री समर्थ माध्यमिक विद्यालय चिंबळी फाटा शंभर टक्के, श्री समर्थ इंग्लिश स्कूल चिंबळी फाटा नव्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के, अनुसूचित जाती नवबौद्ध निवासी शाळा खेड शंभर टक्के, भामा इंग्लिश मीडियम स्कूल चौऱ्याऐंशी पॉईंट एकसष्ट टक्के, S N English school Khed शंभर टक्के, नवोन्मेष विद्यालय शंभर टक्के, प्रियदर्शिनी हायस्कूल वाकी खुर्द शंभर टक्के, पवनसूत इंग्लिश मीडियम शंभर टक्के, लर्निंग ट्री इंग्लिश मीडियम शंभर टक्के, श्री ज्ञानसाई विद्यालय आळंदी देवाची अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के, हॉली अँगल इंग्लिश मीडियम वडगाव घेनंद शंभर टक्के, डायनॅमिक इंग्लिश स्कूल कडूस शंभर टक्के, little champ English medium school Rajgurunagar शंभर टक्के, पोतदार ब्लॉसम स्कूल रोहकल फाटा शंभर टक्के, श्रीनिकेतन गुरुकुल विद्यालय शंभर टक्के, होली अँगल स्कूल व ज्युनियर कॉलेज खेड सत्त्याण्णव पॉईंट नऊ टक्के, ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूल आळंदी शंभर टक्के. चाकण काळूस रस्त्यावर घाट रस्ता भाग मनशक्ती आश्रम ते चाकण महाविद्यालय येथे रस्ता ओढ्यात रूपांतरित झालेला आहे. या रस्त्याचे कॉन्क्रीट काम व्हावे यासाठी मंजूर निधीच्या नावात व गावात बदल प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनाने चाकण नगर परिषद मार्फत सात महिन्यापूर्वी म्हणजेच दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रालयात मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. प्रस्ताव तातडीने मंजूर व्हावा म्हणून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिफारस पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केलेली होती. त्यानुसार नगर विकास विभागाने नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रस्ताव मंजुरी द्यावी यासाठी फाईल सादर केलेली आहे. मात्र गेले पाच महिने याबाबत कुठलीही मंजुरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न दिल्याने काम प्रलंबित आहे. कॉमन मॅन प्रतिमा असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रस्ता मंजुरी का देत नाहीत, ते कोणाच्या दबावाला बळी पडत आहेत का, असे संतप्त सवाल स्थानिक नागरिक विचारत आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.